हे कोणतं स्पिन हे आहे ना, खुपू ना सर?
ज्याला मोटारिंग आपण असं म्हणतो.
खुपू खुपू. आता आपण खुपूचं ग्रेट पिरॅमिड जे आहे ते पाहतो आहे. आणि तुम्ही इथे याची जी रचना पाहत असाल तर एवढे मोठे मोठे खडक वापरलेले आहेत आणि लाईमस्टोनचे बनलेले हे खडक आहेत चुनखडीचे.
लाईव्ह पहा, सकाळ सकाळची वेळ आहे. इजिप्तच्या या गरमीला लोक सहन करत नाही, सकाळीच येण्याचा प्रयत्न करतात आणि सगळे जगभरातले लोक जे आहेत ते पाहायला या ठिकाणी आलेले आहेत.
आणि याच्यामध्ये
आणि पायऱ्या चढतोय मी, आतमध्ये प्रवेश करतोय पिरॅमिडच्या.
गारा ज्याला म्हणतो हा वापरलेला आहे, याला जोडायसाठी अशा प्रकारचा गारा वापरलेला आहे सिमेंटचा. पहा इथे तुम्हाला दिसते आहे की याला जोडलेला आहे.
इथे आपण पाहू शकता की मागच्या चार पाच हजार वर्षामध्ये निसर्गानं आपलं काम केलेलं आहे
सिम जसं महाराष्ट्रामध्ये चुन्याने जसे जोडले असतात तसेच इथे दोन खडकाला इथं जोडलेलं आपल्याला दिसते आहे.
आणि त्यामुळं हा बराचसा जो मटेरियल जो होता हा इरोड झालेला आहे.
काही ठिकाणी सरळ ठेवलेलं आहे खडक आणि एकामेकावर हे खडक ठेवलेले आपल्याला दिसतात.
पावसाचा परिणाम, तापमानाचा परिणाम, एक्सपेन्शन, कॉन्ट्रॅक्शन, कारण इजिप्तची गरमी जी आहे प्रचंड मोठी असते
पहा, एक लाईन खडकांची टाकलेली आहे, त्यानंतर मग दुसरी क्रॉस लाईन टाकली, एकावर एक एकावर एक टाकलेली आपल्याला दिसते.
आणि इतकी गरमी जरी असली तरी वाळवंटात रात्रीला तापमान खूप कमी होतोय
ही पहा सरळ एक लाईन गेलेली आहे आणि त्यानंतर मग त्याच्यावर दुसरे क्रॉस हे टाकलेले आहेत.
आणि त्यामुळं मग एक्सपेन्शन आणि कॉन्ट्रॅक्शनमुळे दगड जे आहेत त्यांचं इरोजन होत आहे. हा दगड जो आहे फुटला आहे, आपण पाहू शकता या ठिकाणी.
आणि इथे दिसतंय हे चुना वापरला त्यांनी आणि तेच मटेरियल वापरलं रॉक्सचं की जे तुम्हाला इथे दिसते आहे आणि त्याला बाइंडिंग केलं, एकावर एक क्रॉस केलेलं आपल्याला इथे दिसते आहे.
इथे या दगडाला भेग गेलेली आहे आणि निसर्ग आपलं काम करत आहे.
ही अशी खडक अशा प्रकारे एकावर एक ठेवून याची ही रचना आपल्याला इथं केलेली दिसते.
जाऊया आता पायऱ्या इथून शंभरला रस्ता गेलेला आहे.
इथे पहा मध्ये मध्ये याला जॉईंट करायसाठी पण इथे अशा प्रकारचं मटेरियल वापरलेलं आपल्याला दिसते. हे कमीत कमी चार बाय सहा फुटाच्या आकाराचे ब्लॉक्स आहेत इथे पहा,
काही सँडस्टोन आहे, काही लाईमस्टोन आहे, कारण चिकनाहट जी आहे ही लाईमची असते.
कारण खूप खाली एकावर एक त्यांना चिपकवण्यासाठी वापरलेलं आहेत.
लाईमस्टोनची पण ग्रीस
हे लाईमस्टोनच आहे इथे. आणि
आपण पाहतोय आणि बराचसा लाईम जो आहे, लाईम कसं सोलुबल
जगातलं हे एक आश्चर्य आहे आणि पिरॅमिड्स, आणि या पिरॅमिड्सच्या अगदी समोर मी इथे आज आलेलो आहे.
सगळ्यांना माहिती आहे.
मी माझ्या आणि माझे मित्र योगेशजी आणि आम्ही हे पिरॅमिड्स आज इथे पाहणार आहे. जगातलं एक आश्चर्य आणि जगातली सर्वात आधुनिक जुनी संस्कृती म्हणजे हे ती पिरॅमिड्स आहेत आणि म्हणून अतिशय महत्त्वाची ही गोष्ट आहे. आणि आज आत आतमध्ये जाऊन आम्ही हे हे पाहणार आहे तर पिरॅमिड्स कशा प्रकारे बन.